तीन.
नमस्कार. लोककल्याण ग्राहक संरक्षण समिती यांचं फार मोठं प्रशिक्षण शिबिर शनिवार दिनांक अकरा अकरा तारखेला, परवाच्या येत्या तारखेला अकरा जानेवारीला दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये होणार आहे. नेमकं लोक कल्याण ग्राहक संरक्षण समिती नेमकी काय आहे, भेसळ कशी ओळखावी, प्रशासनाशी कसा पत्रव्यवहार करावा, यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सदर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिनकरजी आमकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री दीपक तांबेजी, माझे परमस्नेही आणि माझे सहकारी सचिन लेटमजी, मी स्वतः राष्ट्रीय मी जो आहे प्रवक्ता आहे पंडित अभिजित कुलकर्णी, आपल्या सर्वांना आवाहन करतो, कळकळीची विनंती करतो, तरुणांनी आपले हक्क आणि अधिकार, भारतीय संविधानाने दिलेले हक्क अधिकार कसे शाबीत ठेवावे यासाठी दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये M T N L road या ठिकाणी दादर पश्चिम, प्रत्येकाला पत्ता आणि व्हॉट्सअपद्वारा निमंत्रण आलेलंच आहे. आपण सर्वांनी आपली एकजूट करूया ग्राहक संरक्षण समिती.